12 किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये मानांकन मिळवल्याच्या विशेष आनंदाप्रित्यर्थ छत्रपती शिवाजी महाराज महावारसा सत्कार महाराष्ट्र शासनाकडून केला जात आहे. हा सत्कार अशा संस्थेचा केला जातो जी संस्था अनेक वर्ष दुर्ग संवर्धन आणि गिर्यारोहण या क्षेत्रात कार्यरत आहे आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज महावारसा 2025च्या सत्काराचे मानकरी आहेत अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघ. अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघ ही महाराष्ट्रातील गिर्यारोहण आणि साहसी खेळांचं नियमन करणारी शिखर संस्था आहे. सह्याद्रीतील गडकिल्ल्यांचं संवर्धन आणि त्यांच्या ऐतिहासिक महत्त्वाच्या जागतिक स्तरावर पोहोचवण्यासाठी महासंघ अथक प्रयत्न करत आहे आणि म्हणूनच हा सत्कार स्वीकारायला या संस्थेच्या वतीने श्री उमेश झिरपे, श्री ऋषिकेश यादव आणि श्री माधव फडके हे पुरस्कार स्वीकारतील. पण त्याआधी पाहूया ही ध्वनिचित्रफीत. आपण पुढे जाऊया. मी जोरदार टाळ्यांनी इथे आमंत्रित करते उमेश झिरपे, ऋषिकेश यादव आणि माधव फडके यांना.